हे बघ, शूट होतोय.
कोण पडला कोण पडला?
मच्छरदाणी आणि काय रे, ओडोमॉस घेऊन या.
ओडोमॉस आणि ते गोल गोल रिंग वालं असतं ते.
अगरबत्ती घेऊन या, अगरबत्ती.
हा, गोल गोलवाली अगरबत्ती पण घेऊन या.
या या आरामात या, काही नाही.
इथे पूर्ण धुरी करून टाका, भंडारा करा भंडारा.
हा तो दगड सरकेला का?
नमस्कार मंडळी, मी shubham Chavan आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या भन्नाट ब्लॉगमध्ये, ते पळसदरी स्टेशनवरून. पळसदरी स्टेशन सहजासहजी म्हणजे जास्ती माहिती नाही आहे, कर्जतच्या पुढेच स्टेशन आहे आणि पळसदरी स्टेशन हे सोनगिरी किल्ल्यासाठी फेमस आहे. तर या धुक्यांमध्ये मा लपलेला हा समोर आपल्याला दिसतो तो सोनगिरी किल्ला. आणि आज या ट्रेकमध्ये आपले काही मेंबर आहेत आपल्यासोबत, जे की रेग्युलर असतात ट्रेकला. अक्षय, अमितदा, शैलेश, सिद्धेश आणि प्रणय. तर चला आता या जास्ती वेळ वाया न घालवता आपण निघूया, कारण की इथून आपल्याला एक ते दीड किलोमीटर अंतरावरती बेस विलेज आहे, म्हणजे बेस आहे गडाचा. तर तिकडे जाऊया आणि
आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा.
दोघांना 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 <laughs> तर चला <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला वा, जास्त वेळ वाया न घालवता निघूया. सो मित्रांनो, हे बघा, इकडे पळसदरी स्टेशन आहे आणि हा आपला रेल्वे ट्रॅक आहे. सो आता आम्ही त्या साईडला शिफ्ट होतो, म्हणजे तिकडे ट्रॅक आहे, त्या ट्रॅकवरती. सो ही वाट आहे अशी आणि इकडे दुकानामध्ये लपलेला हा पळसदरी स्टेशनमधून दिसणारा हा व्ह्यू किल्ल्याचा, जो की सोनगिरी किल्ला हा समोर दिसतो आपल्याला. तिथेच मध्ये एक वॉटरफॉल सुद्धा आहे. सो वेळ मिळाला तर आपण या वॉटरफॉल जवळ सुद्धा जाऊ. आणि भारी वाटतंय, कारण की इथलं वातावरण खूप भारी आहे, एकदम वातावरण आणि रिमझिम पाऊस चालू आहे. सो आम्ही मस्त रेनकोट वगैरे घालून पेटी पॅक झालोय. आपल्याला जाताना घनदाट झाडी दिसणार आहे. सो इथे असणारे सर्प वगैरे त्यांच्यापासून सावध राहा. ट्रेकला कोण छत्री आणतं का रे? ट्रेकला कोण छत्री आणतं का? आणतं कोण छत्री आणतं ट्रेकला?
सो फायनली मित्रांनो, एक ते दीड किलोमीटर आपण ह्या ट्रॅकपासून असा एक ट्रेक केला आहे छोटासा. आणि then आपल्याला इथे समोर इथं असं ही पोस्टर आहे, म्हणजे ही पाटी आहे वन झिरो फोर आणि वन टू झिरो. सो हे असा इकडे असं खांब आहे आणि इकडे आपल्याला लिहिलं आहे की सोनगिरीकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे, पण ॲक्च्युली इथून बंद आहे. पुढे तुम्हाला जो हा टनल दिसतोय, टनलच्या थोडा अगोदर तिकडे एका पॉईंटवरती टनल हा इकडे, आणि टनलच्या थोडा अगोदर आहे ना इकडे एक पॉईंट आहे, त्या पॉईंटमधून आपल्याला असं खाली उतरायचं आहे. सो तिथून आपल्याला जाण्यासाठी हा मार्ग आहे सोनगिरीकडे. आणि टनलच्या इथून थोडं पुढे या, कारण की टनलच्या त्यासाठी पण एक वे किल्ल्यावरती जाण्यासाठी. पण आपण जर खोपोली म्हणजे पळसदरी मार्गून येतोय पळसदरीवरून, तर तुम्ही ह्या ट्रॅकला म्हणजे खोपोलीकडे जाण्यासाठी या ट्रॅकवरून तुम्ही चालत या वाटेवरती या. आणि इथून आता तुम्हाला मी दाखवतोच की वाट कशी आहे. सो हे बघा, अशी ही वाट आहे, पाण्याचा झरा लागला आहे. ते आपल्याला काही मित्र मिळालेत, आपले नवीन मित्र झालेत. तर चला आता या वाटेने जाऊ आणि पुढे तुम्हाला सांगेनच की कसा आपला प्रवास होतोय तो. से हाय गाईज. हा चालू होईल. हा चला फायनली मित्रांनो आपण एका पॉईंटवरती पोहोचलो. आपल्याला बराच असं म्हणजे ह्या वाटेने आपण आलो जिथून मी तुम्हाला सांगितलं त्या वाटेने, तर त्या वाटेने आपण बरंच म्हणजे एक पाच ते दहा मिनटावरती चालत आलं. आणि पाण्याचे काही पॉईंट लागलेत, म्हणजे जे वरतून वाहणारे झरे आहेत तेच आपल्याला इथे म्हणजे छोट्याशा टप्प्यामध्ये लागलेत. सो आता एक झाड आहे, या झाडावरती हा पोस्टर लिहिला आहे किल्ले सोनगिरीकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे, कारण की त्या साईडला पण एक वाट आहे ती दुसरीकडे येते आणि ही एक वेगळी वाट आहे. सो दोन्ही एकत्र मर्ज होतात आणि एकाच ठिकाणी मिळतात. तर मी रिफर करतो की हीच वाट चांगली माझ्या मते. तर इकडे असा पोस्टर लिहिला आहे. सो आता आपण ह्या वाटेने जाऊया, चढ चढू हा आणि बघूया आपल्याला पठार किती वेळावरती लागतोय ते. एक काळजी घ्या की येताना फुल म्हणजे फुल पॅन्ट किंवा ट्रॅक वगैरे घालून या, फुल टी शर्ट घालून या, रेनकोट वगैरे कॅरी करायचं पावसातून येत असाल तर, कारण की पूर्ण घनदाट झाडे आणि या झाडीमध्ये डास किंवा सर्प वगैरे असू शकतात, तर सांगता येत नाही, कारण की काळजी तर घ्यावी लागेल. सो केव्हाही कुठेही जाल कोणत्याही ट्रेकला तर तुम्ही पहिली ही काळजी घ्या. तर आता आपली ही खडतळ वाट अशी आहे आणि आता इथून वाट संपते वाटतं, नाही अजून जायचं असं फिरून, बरीच चढण आहे, बरंच जायचं आपल्याला तरी. तर चला
पावसामुळे चाललो असं वाटतं.
<laughs> नीट नीट एक खड्डा आहे.
वाटायला खड्डा बघ खाली.
हे बघ, शूट होतोय. का?
कोण पडला कोण पडला?
प्रणय पडला, प्रणय. ए सिद्ध्या, प्रणयला घेऊन जा. प्रणय पडला. अरे प्रणय पडला, दगड सरला. सो मित्रांनो, तुम्ही आता बघितलात की आपण ह्या गवतातून म्हणजे अंग आपल्या अंगाएवढं म्हणजे हाईट एवढं एवढं गवत होतं आणि त्या गवतातून आपण आलोय. आणि सलग असा हा थो छोटासा झरा वाहतोय, याच वाटेने आपल्याला वरती जायचं आहे. आणि एक इथे महत्त्वाची गोष्ट दिसली ती म्हणजे ही रिबीन. या रिबिनीला फॉलो करा, कारण की अशा लाईनीत वरती अशा लावल्यात आणि ह्याच वाटेने आपल्याला म्हणजे ही वाट फॉलो करायची आहे. जिथे ही रिबीन असेल. आणि येताना जरा नीट या, कारण की या गवतामध्ये मी खूप बेकार पडलो आहे, म्हणजे पाय स्लिप झाला, त्यामुळे एवढंही काय लागलं नाही, काय दुखापत झाले नाही. सो आपण कंटिन्यू करू. तर तुम्हाला लास्टपर्यंत दिसत असेल की मुलं बघा कुठपर्यंत गेलेत. एवढ्या वरती आपल्याला असंच म्हणजे कंटिन्यू चालायचं आहे. सो मच्छर फोडायला लागली आहे बघा इकडे, बघा
मच्छर खूप आहेत.
हे बघा, ह्या पिंट्याला किती चावते ती.
बघा, बघा. खरंच मच्छर मच्छर मच्छरदाणी मच्छरदाणी आणि काय रे ओडोमॉक्स घेऊन या.
पिंट्या दोन दिवस नाहत नाही, तिसऱ्या दिवशी नाहतो. ओडोमॉस आणि ते गोल गोल रिंग वालं असतं ते.
अगरबत्ती घेऊन या, अगरबत्ती.
हा, गोल गोलवाली अगरबत्ती पण घेऊन या.
या या आरामात या, काही नाहीये.
इथे पूर्ण धुरी करून टाका, भांडारा करा भांडारा.
हा तो दगड सरकेला का तिथं पाय ठेवलाय.
सो आपले दोन गिर्यारोहक खाली येत आहेत. आरामात या, सावकाश या, काळजीपूर्वक काळजीपूर्वक या.
चौकाश गाडी जा.
काहीच नाही उतर. आता इथून किती वेळ आहे तरी? अरे वा, मन जिंकलंच.
पंधरा मिनिट.
तो मित्रांनो चढण पार केली आणि हा समोरचा व्ह्यू बघा काय मस्त आहे. पळसदरी हे पूर्ण सिटी मस्त भारी वाटते. आणि इकडे आपल्याला गगनगिरी महाराजांचं मठ दिसतंय.
असं बोललं जाते की
हा बोल ना, स्टोरी सांग.
नाही, मला नाही.
म्हणजे काय बोला तू? असं बोललं जातं की स्वामी तिकडे बावीस दिवस वानराच्या रूपात ना, वानराच्या रूपात तिकडे होते. तर भारी वाटतंय. आणि हा जो तुम्ही बघताय पूर्ण पाण्याचा पूर्ण हा एवढा परिसर, तो धबधबा डॅम्प आहे, सॉरी तो तिकडे डॅम्प आहे तो. तर बघूया, मस्त वाटतंय. आता या वाटेने आपण पुढे जाऊ.
सो फायनली मित्रांनो, इतक्या वेळानंतर आता आपण गडाच्या टॉपला पोहोचलोय आणि आजूबाजूचा परिसर बघा पूर्ण धुक्याने वागला, एकदम झाकून गेलेला आहे. जर तुम्हाला दिसायला म्हणजे थोडंफार विजिबल होत असेल तर थांबा, लेन्सवरती पाणी येतं, थोडंफार विजिबल होत असेल तर इकडे हा डॅम एवढा मोठा तो दिसतोय. तिथेच आहे पळसदरीचं स्टेशन, तेही दिसतं आपल्याला. आणि I don't know इथे ह्याच्यामध्ये कॅप्चर होते की नाही. सो ही आपण ही साईड जी आहे ती अपोजिट साईड आहे. आपल्याला मेन गोष्ट म्हणजे त्या साईडला जायचं आहे. आम्ही डायरेक्टली इकडे आलो, थोडाफार नाश्ता केला, ड्रायफ्रुट्स वगैरे काय आणले ते खाल्ले. आणि इकडे विषय बघा पाणी पियाचा विषय कसा आहे. आणि इकडे आम्ही बॉटल भरते पाण्याची. आणि इथे मस्ती म्हणजे कसे पार्लेजी आणलाय तो पाण्या पावसाच्या पाण्यामध्ये भिजवून खातोय, भारी वाटते, म्हणजे एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. सो आता त्यासाठी जाऊ. गडावरती काय अवशेष वगैरे नाहीत, पण ही आता मी म्हणजे मी जिथे उभा आहे हे असा एक हा बुरुज आहे जो की तुटलेल्या अवस्थेत आहे. तटबंदी म्हणजे आहे थोडीफार, पण नाहीशाच म्हणजे नाहीशा अवस्थेत आहे. तो त्यासाठीला जाऊ. तिकडे एक पाण्याचं टाक आहे ते पाहूया. Then तिकडे एक छोटासा बुरुज पण आहे आणि तिथे महाराजांची एक म्हणजे एक प्रतिमा असं म्हणजे एक पोस्टर टाईप आहे ते आहे. आणि त्याच्या बॅक साईडलाच राजमुद्रा आहे, सो तिकडे जाऊन तेही बघूया जाता जाता. आणि बघू एक मध्ये स्टॉप घेतला तर थोडंफार आपण जे खाऊ वगैरे आणलंय ते खाऊया.
खूप छान वाटलं एकदम इकडे. पण इकडे येताना मित्रांनो एक एक्सपिरियन्स असा झाला की मच्छर खूप चावतात. सो येताना हॉटबॉक्स वगैरे लावल्या.
तंग होऊन ठेवलं एकदम मच्छरने,
पण मच्छर चावल्या तरी वर येऊन जो व्ह्यू दिसतो
हा जबरदस्त, खतरनाक, एकदम मस्त एकदम.
खतरनाक, एकदम खतरनाक. तो भारी वाटतंय.
त्याच्या तोंडाकडे बघा, तुमचं मन खुश होऊन जाईल.
अजून थोडाफार व्हिज्युअल आला असतं तर मी इकडले दिस इथून दिसणारे म्हणजे गडकोट किल्ले दाखव सांगितले असते, पण बघू
नाही दिसत दादा इथून,
काय
नाही होणार कारण की धुके भरपूर आहेत.
नाही दिसत.
धोके आहेत ना भरपूर
अरे पण तरी पण नाही दिसत.
तर चला निघूया इथून.
इथून, काय नाही दिसणार, छोटा आहे ना.
तेच ना. Bye bye.
So finally मित्रांनो आपण या रूटने वरती आलोय आणि इकडे हा जो बघताय तुम्ही असं आहे हा बुरुज आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे आणि इथून हा व्ह्यू दिसतोय. सो इथे आपल्याला दिसणारं म्हणजे एक पाण्याचं टाक आहे जे की मी तुम्हाला दाखवतो आता. सो हे पाण्याचं एक टाक आहे, ते एकच टाक आहे इथे पाण्याचा
पण पाणी पिण्यायोग्य नाही.
नाहीये, ते तर आहेच रे, दिस दिसण्यावरूनच कळतं पाणी पिण्यायोग्य नाहीच आहे. आणि जे मी बोललो होतो ते हे महाराजांची फ्रेम, थांब, ही आहे ती फ्रेम महाराजांची.
कोण येत आहे?
आणि I think ह्याच्या बॅक साईडला, फ्रेमच्याच बॅक साईडला राजमुद्रा लिहिली. सो असं आहे हे, तर भारी वाटतंय.
आणि आता आम्ही इथून सर्वे निघतोय, ट्रेक आम्ही डिसेंड करतो आणि खाली बघू आपल्याला एक वॉटरफॉल आहे छोटासा, तिकडे जाऊन थोडी मजा मस्ती करू. Then मग आपण स्टेशनला जाऊ आणि आपल्या रिटर्न तसंच घरी जाऊ. सो भारी वाटतंय. पाया सिद्ध्या कैसा लग रहा है?
नमस्कार, मस्त, एक नंबर, कडक, मस्त.
नमस्कार. अजून <laughs> निकाल निकाल भाई, फोटो निकाल.
डेढ़ सौ रुपये लगेगा.
<laughs> तर चला आता इथेच थांबतो मी आणि आपण इथून ट्रेक डिसेंड करू. सो फायनली मित्रांनो ट्रेक डिसेंड केलं आणि आता आम्ही आलोय या डॅमजवळ. तो भारी आहे डॅम, एकदम मोठा आणि बारीक, एकदम बारीक, एकदम भारी. आणि वरती आम्ही वॉटरफॉल जवळ लय मजा केली, लय म्हणजे बरीच मजा केली. काय काय
टाकतील व्हिडिओ
ॲक्च्युली मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट नाही केला, आम्ही त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये शूट केला. सो त्या व्हिडिओ घेईन आणि मस्तपैकी फुल भारी. सो मित्रांनो इथे डॅम्प आहे आणि डॅम्पवरून मी निघालो आणि विषय असा आहे की पाऊस खूप जोरात आहे. काय सांगता नाहीत की रेल्वे स्टेशन म्हणजे प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ब्लॉग एंड करता येईल की नाही, कारण की आता जाऊन तिकडे लगेच कपडे वगैरे चेंज करणार, टाईम खूप जाणार आहे. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. तर हो, आजचा ट्रेक बराच एकदम भन्नाट होता आणि भारीच झाला. वॉटरफॉलवरची मजा वगैरे म्हणजे भारी, एकदमच भारी झालं आहे. तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
पुन्हा बघा, अर्धवट सोडू नका.
<laughs> महत्त्वाची गोष्ट आहे दोघांचा व्हिडिओ. आणि भारी आजचा ब्लॉग एकदम भन्नाट झाला आहे. सो असाच आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, ॲडव्हेंचर आणि भन्नाट ब्लॉगमध्ये भेटू. तर चला, बाय बाय, जय शिवराय.